घंटागाडी उशिरा बाहेर पडली तर चालकांवर दंडात्मक कारवाई करणार, उपायुक्त स्मृती पाटील यांचा घंटागाडी चालकांना इशारा. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छतेचा रोड मॅप तयार करण्यात आला असून याचाच एक भाग म्हणून घंटागाडी यांना रोडमॅप देण्यात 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 आले आहेत. सकाळी सहा वाजता घंटागाडी बाहेर पडली पाहिजे. एखाद्या प्रभागात जर घ घंटागाडी उशिरा आल्यास संबंधित चालकांवर दंडात्मक कारवाई केली जाईल, असा इशारा उपायुक्त स्मृती पाटील यांनी महापालिकेतील घंटागाडी चालकांच्या आयोजित बैठकीत दिला आहे. स्वच्छता कामात घंटागाडी चालकांनी हलगर्जीपणा केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही स्मृती पाटील यांनी दिला आहे. महानगरपालिका क्षेत्रातील घंटागाड्या चालकांनी बैठक उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेत पार पडली. या बैठकीस मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी तसेच स्वच्छता निरीक्षक आणि घंटागाडी चालक मुकादम उपस्थित होते. यावेळी बोलताना उपायुक्त स्मृती पाटील म्हणाल्या की सर्व घंटागाडी चालकांनी सकाळी सहा वाजता आपली घंटागाडी बाहेर काढलीच पाहिजे. जे याबाबतीत कंटाळा करतील त्यांच्यावर दंडात्मक काय कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. याचबरोबर सकाळी दहा ते बारा यावेळेत घर टू घर क कचरा संकलन झाले पाहिजे. बारा ते दोन वाजेपर्यंत दरम्यान अपार्टमेंटमधील कचरा संकलित केला पाहिजे. घंटागाडी प्रभागात फिरत असताना त्यावरची ध्वनी यंत्रणा सुरू असणे आवश्यक आहे, अशा सूचनाही उपाय स्मृती पाटील यांनी दिल्या आहेत. उपायुक्त सत्यम गांधी यांनी तिन्ही शहरातील स्वच्छता संदर्भात केलेल्या नियोजनानुसार घंटागाडी चालकांनी आपापल्या दिलेल्या रोडमॅपप्रमाणे कचरा संकलित करायचा आहे. यामध्ये हलगर्जीपणा झाल्यास संबंधित घंटागाडी चालकांवर दंडात्मक बरोबर का कायदेशीर कारवाईसुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळे स्वच्छतेच्या कामात कोण कोणीही कंटाळा किंवा हलगर्जीपणा करू नये, अशा सूचनाही स्मृती पाटील यांनी सर्व घंटागाडी चालकांना केली आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.